नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही सोयगाव तालुक्यातील या घोसला गावी या ठिकाणी आलो असता, याच्या अगोदरही आम्ही या ठिकाणी आलो आहे. तर आज आम्ही या घोसला गावी आलो असता, तर आपण या ठिकाणी पाहू शकता, दाखव भाई. तर बऱ्याच जणांना हा व्हिडिओ पाहून वाटेल तर हे कोणती तरी नदी आहे किंवा धरण आहे, कारण धरणासारखं आणि नदीसारखं रूप या ठिकाणी या शेतीला आलेलं आहे. तर आपल्याला ऐकून आश्चर्य या ठिकाणी वाटेल. तर मित्रांनो, या ठिकाणी जमीन होती, या जमिनीमध्ये कपाशीचं पीक या ठिकाणी घेतल्यात, कपाशीचं पीक पेरलेलं होतं, पण शासनाच्या एका चुकीमुळे जे जोगेश्वरी धरण आहे, या जोगेश्वरी धरण त्या ठिकाणी करण्यात आलं असता त्या जोगेश्वरी धरणाचा मुख्य प्रवाह कोणती नदी ती? गद्य पुला त्या ठिकाणी सोडायला पाहिजे होतं, पण शासनाच्या चुकीमुळे या शासनाने त्या पाण्याचा, त्या धरणाचा मुख्य प्रवाह या खटकाळ नदीमध्ये या ठिकाणी काढला आणि या चुकीच्या निर्णयामुळे आज बऱ्याच म्हणजे कमीत कमी 500 एकर जमीन या ठिकाणी वाहून गेलेली आहे. 500 एकर जमिनीचं नुकसान या ठिकाणी या शासनाच्या चुकीमुळे या ठिकाणी झालेलं आहे. तर आज मला या ठिकाणी पाहून या ठिकाणी खरंच दुःख या ठिकाणी झाले. ज्यावेळेस हे शेतकरी बांधव कळवळीने सांगू लागले का आमचं सगळं होतं का नव्हतं या ठिकाणी झालं. आज या शेतीला डेव्हलपमेंट करायचं म्हणल्यावर कोटी रुपये खर्च या ठिकाणी येणार आहे आणि आज हे लोक उघड्यावर या ठिकाणी पडलेले आहे. बरेच शासकीय कर्मचारी प्रतिनिधी यांनी पाहून या ठिकाणी गेलेले आहे, पण त्यांचा सांगण्याचा विषय आहे की आम्हाला नुकसान भरपाई ही पिकाची मिळणार आहे, पण आमचं पिकाचं नुकसान तर झालंच आहे, पण आमचं जमिनीचंही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आमची जमीन या ठिकाणी वाहून गेलेलं आहे. तर आम्हाला पिकाचे नुकसान तर पाहिजेच, पण आम्हाला आमची ज्या जमिनी वाहून गेलेल्या आहे याची दुरुस्ती शासनाने या ठिकाणी करून द्यावे. अन्यथा या आता आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तर या महिलांनी सांगितलेलं आहे की जर आमच्या या शेतीचं पुनर्वसन या ठिकाणी करण्यात नाही आलं तर आम्ही जलसमाधी या कोणतं धरण आहे, जोगेश्वरी धरणामध्ये या ठिकाणी घेणार आहे. आणि आमच्या जीवाला काही झालं तर याला पूर्ण जबाबदार प्रशासन, सरकार व या इथले प्रतिनिधी, खासदार, आमदार या ठिकाणी राहील. कारण आम्ही त्यांच्या कानावर हा शब्द टाकलेला आहे, त्यांनी पाहणी या ठिकाणी केलेली आहे, पण अद्यापही कोणता विचार या ठिकाणी झालेला आहे, अजूनही अद्यापही आम्हाला नुकसान भरपाई या ठिकाणी मिळालेली नाही. तर जर आम्हाला या ठिकाणी नुकसान भरपाई व आमची शेतीचं पुनर्वसन करण्यात नाही आलं तर हजारो लोक, नागरिक, महिला मंडळ, लहान मुलं, म्हातारे कोतारे या धरणामध्ये या ठिकाणी जलसमाधी घेणार आहे. तर आपण याची दखल घ्यावी व या लोकांना दिवाळीच्या आत या ठिकाणी नुकसान भरपाई व शासनाचे JCB येऊन या ठिकाणी जमिनीची कसं पुनर्वसन करता येईल आणि या लोकांना दोन सुखाचे घास कसे खाता येईल याचा आपण या ठिकाणी विचार करावा. नाहीतर अन्यथा जर या लोकांना फसवण्यात कधी आला, यांचे जर कामं या ठिकाणी नाही झाले तर या लोकांनी सांगितलेले आमचा जीव आम्ही या ठिकाणी देऊ आणि आम्ही जीव ह्या ठिकाणी न देता आम्ही तहसील कार्यालयावर, SDM ऑफिसवर त्या ठिकाणी जाऊन आमचा जीव या ठिकाणी देऊन याला पूर्ण जबाबदार प्रशासन राहील आणि याची दखल प्रशासनाने घ्यावे अशी या ठिकाणी विनंती करत आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून इथल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जीवनामध्ये माणसाच्या संकट येत असतात, तर आपण कोणत्याही संकटाला न घाबरता, कारण आपण आपल्या परिवाराचे एक आवश्यक घटक आहात. जर आपल्या जीवाला काही झालं तर आपल्या मुला बायकोचं काय आणि त्यांच्याकडे कोण पाहणार आहे? तर आपण धीर धरून आपला जो संघर्ष शासनासोबत आहे तो संघर्ष आपण कायद्याच्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्थित आपण लढणारच आहोत आणि आपला हक्क आपण या ठिकाणी घेणारच आहे. पण कोणी आपल्या जीवाचं बरं वाईट या ठिकाणी करू नये, नुकसानीची हायपत या ठिकाणी खाऊ नये, कारण सर सलामत तो पगडी पचास. जर आपल्याला सुख असलं तर अशा जमिनी आपण आपल्या माध्यमातून केव्हा तरी आपण तयार करणारच आहे. पण कोणी आपल्या जीवाचं बरं वाईट करण्याचा निर्णय या ठिकाणी घेऊ नये, अशी मी या ठिकाणी आपणा सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.